नमस्कार, आज आपण बघणार आहोत उत्तर मुंबईतील राजकीय घडामोडी. बीजेपीकडनं इथं कायदेतज्ञ उज्वल निकम यांना उमेदवारी देण्यात आली आहे, तर दुसरीकडे काँग्रेसकडनं प्राध्यापक वर्षा गायकवाड यांना उमेदवारी देण्यात आली आहे. कोण बाजी मारणार, वर्षा गायकवाड बाजी मारणार की कायदेतज्ञ उज्वल निकम बाजी मारणार, याचं आपण विश्लेषण करणार आहोत. काय राजकीय समीकरण आहे, काय सामाजिक समीकरण आहे, काय डेव्हलपमेंटचे मुद्दे व काय राजकीय पार्श्वभूमी होती इथे पूर्वी, याचं विश्लेषण आपण करण्याचा प्रयत्न करणार आहोत या व्हिडिओमध्ये. तत्पूर्वी मी सतीश जगताप Youth India channel आपलं खूप खूप स्वागत करीत आहे. Youth India channel आपण लाईक, सबस्क्राईब व शेअर करायला विसरू नका, जेणेकरून आपल्याला सामाजिक, राजकीय व शैक्षणिक घडीची सर्वात प्रथम बातमी आपल्या युट्यूब चॅनलवर बघायला भेटेल. चला तर आपण वळूया. बीजेपीकडनं कायदेतज्ञ उज्वल निकम यांना उमेदवारी देण्यात आली. तत्पूर्वी येथे दोनदा सिटिंग MP Poonam Mahajan यांचं तिकीट कापून उज्वल निकम यांना उमेदवारी देण्यात आली आहे. तसंच दुसरीकडे काँग्रेसचे उमेदवार वर्षा गायकवाड हे दक्षिण मध्य मुंबईमध्ये त्यांची इच्छुकता होती, तिथं त्यांना तिकीट न मिळाल्यामुळे त्यांना उत्तर मुंबईमध्ये त्यांना उमेदवारी मिळालेली आहे. तर या दोघांमध्ये काय संघर्ष आहे, काय कोण बाजी मारणार, आपण याचं विश्लेषण करणार आहोत. सर्वात प्रथम येथील राजकीय पार्श्वभूमी बघू आपण. इथे प्रिया दत्त जे की 2014 पूर्वी दोनदा सलग MP होते, काँग्रेसचे इथं खूप मोठ्या प्रमाणात वर्चस्व होतं. त्यानंतर 2014 साली मोदी लाट आली व त्यानंतर पूनम महाजन हे 2014 14 ते 19 इथं बीजेपीचा हा गड राखला व बालेकिल्ला म्हणून उत्तर मुंबई बघण्यात आला. येथे पूनम महाजन यांचं तिकीट कापले गेलं आहे व उज्वल निकम जे की कायदेतज्ञ यांना उमेदवारी देण्यात आली. याचा तोटा कुठं उज्वल निकम यांना होणार की वर्षा गायकवाड यांना फायदा होणार, हे येणारा काळच ठरेल. ही झाली राजकीय पार्श्वभूमी. जे की काँग्रेसने उज्वल निकम यांच्यावर जो अटॅक केला होता, जो आरोप केला होता की यांनी करकरे यांचा जो मृत्यू झालाय त्यांचा त्यांनी उलगडा न्यायालयामध्ये केलेला नाहीये, याचा सर्वांनाच माहिती आहे की आपण याच्यामध्ये जाऊ नये. उज्वल निकमांनी पण खूप मोठ्या प्रमाणात याला प्रत्युत्तर दिलेलं आहे, हे सगळ्यांनाच माहिती आहे. आपण त्यापूर्वी त्यानंतर काय घडलेलं आपण बघूया. त्याच्यानंतर काँग्रेसचं इथं जे की वर्चस्व होतं ते खूप मोठ्या प्रमाणात खालवलं गेलेलं होतं 14 पासून ते 19 पर्यंत. येथील राजकीय समीकरण आपण बघितले, आता सामाजिक समीकरण बघू. इथे खूप मोठ्या प्रमाणात उत्तर भारतीय खूप मोठ्या प्रमाणात आहे, जे की बीजेपीकडे कल खूप मोठ्या प्रमाणात दिसतो. याचा फायदा कुठेतरी उज्वल निकम यांना खूप मोठ्या प्रमाणात दिसून येताना दिसत आहे. तर दुसरीकडे वर्षा गायकवाड जे की दलित मुस्लिम जे की वोटिंग हे पण खूप मोठ्या प्रमाणात इथं आहे, त्याचा पण फायदा वर्षा गायकवाड यांना खूप मोठ्या प्रमाणात होताना दिसेल. आता याच्यामध्ये किती प्रमाणात कोणाला फायदा होईल हे सामाजिक समीकरण येत्या काही काळातच आपल्याला लक्षात येईल. त्यानंतर येथील डेव्हलपमेंटचे मुद्दे, डेव्हलपमेंटच्या मुद्द्यावर इथं मतदान होणार का, तर नक्कीच होणार. कोणी काय डेव्हलपमेंट केली व त्यानुसारच आपल्याला इथं मतदानाचा टक्का हा दिसताना दिसणार आहे. त्यानंतर येथे जे की दोन्ही उमेदवार जे की काटेकी टक्कर मानले जात आहे, काँग्रेसचा पण इथं खूप मोठा पकडा आहे तर दुसरीकडे बीजेपीचा पण खूप खूप मोठा पकडा आहे. येथील जेव्हा शिवसेना स्प्लिट झाली, इथे शिंदे गट व उद्धव ठाकरे गट हा पण खूप मोठ्या प्रमाणात फॅक्टर ठरणार आहे. शिवसेनेची इथं खूप मोठ्या प्रमाणात ताकद पण आहे, जी की उद्धव ठाकरे यांच्या गटाकडे जास्त आहे की शिंदे गटाकडे जास्त आहे, कारण उद्धव ठाकरे यांचा जवळ निकट यांचा निवास पण खूप मोठ्या प्रमाणात जवळ आहे व त्यांचा पकडा व जनसंपर्क या मतदारसंघामध्ये खूप मोठ्या प्रमाणात आहे. शिवसेनेचा इथं काँग्रेसला कितपत फायदा होईल, ज्यावेळेस शिवसेनेचे मतं ते काँग्रेसला ट्रान्सपरंट होतील त्यावेळेस वर्षा गायकवाड यांचा विजय नक्की होईल असं पण सांगण्यात खूप मोठ्या प्रमाणात येत आहे. तर बघूया आपण 4 तारखेला काय नक्की होणार, कोण बाजी मारणार, कायदे तज्ञ उज्वल निकम बाजी मारणार की वर्षा गायकवाड बाजी मारणार, हे आपण कमेंटमध्ये नमूद करावं. तत्पूर्वी मी आपली रजा घेतो. धन्यवाद.